असं मी त्यांना विनंती करतो. तसेच साई नंदकुमार पाटोळे यांचा सत्कार आपल्या गावचे सरपंच भाऊदास शिरसाटे करतील. बबनराव नेतकर यांचा सत्कार आपले माजी सरपंच विष्णुबाबू आवड करतील. आणि असंच आता सहकार्य इथून पुढे करावा, शांततेने सगळ्यांना कार्यक्रम ऐकावा असे मी विनंती करतो आणि सर्वांच्या वतीने हा सत्कार झाला असं मी जाहीर करतो. 2 मिनिटं त्यांनी 2 मिनिटात कोमलताई पाटोळे यांनी आपलं 2 मिनिटं गावकऱ्यांचं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया. इकडचं कसे खुश झाले बघा की, जणू काय पावसाळा आलाय उन्हाळ्यामध्ये, इतके खुश झाले ते. अशी गाणी अशा कार्यक्रमात म्हणल्यावर नाही का गारपट यायची अजूनच. म्हणून कार्यक्रम कसं झाला पाहिजे नेंद्र? मम्मी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे? थाटा माटात आली पाहिजे का नाही?
आली पाहिजे.
वडर हलकीवाला. तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली.
Hello hello.
वा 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 वा.
आहा.
नेत्रा.
बोला.
वासर कुठून आणले तर?
आणलेत म्हणलं धरून.
धरून आणले तर का?
हा.
भोळा भक्त, घर मालकासारखा मालकिनीसारखा भक्त काय म्हणत आहे?
बोला.
तुम्हाला माहित नाही?
नाही हो.
अंबाबाई लाड लाड ये ग माय ग, अंबाबाई तू लाड लाड ये ग.
आहा.
कशाला ये माहित आहे का कशाला? काग धरीलाच राग आई गोंधळाला ये ग, धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
धरीलाच राग माय गोंधळाला ये ग. धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
अंबाबाई लाड लाड ये ग, माझे अंबाबाई लाड लाड ये ग, धरीलाच राग आई गोंधळाला ये ग, धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
राग माय गोंधळाला ये ग.
पहिल्याच कडव्यामध्ये हा भक्त काय म्हणत आहे?
आहा. बोला.
या बॉक्सचा आवाज वाढवा. सांग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
माझे आई का मन तुझं दुखलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
सांग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
माझे आई का मन तुझं दुखलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
राग भक्ताचा, काग भक्ताचा केलाच त्याग, काग भक्ताचा केलाच त्याग. आई काग भक्ताचा केलाच त्याग,
आहा. बरं.
काग धरीलाच राग आई गोंधळाला ये, धरीलाच राग माय गोंधळाला ये.
धरीलाच राग माय गोंधळाला ये ग. धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
ग, तू ग सत्वाची, तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी.
पुढं पुढं तुझं पुढं पुढं मी ग तुझ्या माग, तुझं पुढं पुढं मी ग तुझ्या माग. आई, तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, का ग धरीलास राग आई गोंधळाला, धरीलास राग आई गोंधळाला ये ग.
धरीलाच राग माय गोंधळाला ये ग, धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
पक्वानाचं भोजन देते, साडी चोळी नवती तुझी भरते.
साडी चोळी नवट तुझी भरते, साडी चोळी नवट तुझी भरते.
पक्वानाचं भोजन देते, साडी चोळी नवती तुझी भरते.
साडी चोळी नवट तुझी भरते, साडी चोळी नवट तुझी भरते.
डोंगर सोडून, डोंगर सोडून माते धाव घे गा, डोंगर सोडून माते धाव घे गा, डोंगर सोडून माते धाव घे गा.
आहा.
का ग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, धरीलास राग माय गोंधळाला ये ग.
धरीलाच राग माय गोंधळाला ये ग, धरीलाच राग माय गोंधळाला ये ग.
अंबाबाई लाड लाड ये ग, माझे अंबाबाई लाड लाड ये ग, का ग धरीलास राग आई गोंधळाला ये ग, धरीलास राग माय गोंधळाला ये ग.
धरीलाच राग माय गोंधळाला ये ग, धरीलाच राग.